राज्यातील सर्व शासकीय कर्मचारी जुन्या पेन्शनच्या मागणीसाठी बावीस नोव्हेंबर दोन हजार एकवीस पासून राज्यातील सर्व जिल्ह्यातून पेन्शन संघर्ष यात्रा काढून आंदोलन करीत आहे. तसेच पुढे सेवाग्राम वर्धा ते राज्य विधिमंडळ अधिवेशन विधान भवन नागपूर येथे पायी पेन्शन मार्च आंदोलन करणार आहे. या अनुषंगाने सदर संघर्ष यात्रा पाच डिसेंबरला अमरावतीला येणार आहे. त्यानंतर सांस्कृतिक भवन येथे भव्य पेन्शन संघर्ष सभा पार पडणार आहे, अशी माहिती गुरुवारी झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना अमरावतीच्या वतीने देण्यात आली आहे. महाराष्ट्र शासनाने एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी व नंतर नियुक्त सर्व कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन बंद करून तिला पर्याय म्हणून राज्य सरकारची डीसीपीएस एनपीएस योजना सुरू केली आहे. या नवीन पेन्शन योजनेमध्ये कर्मचाऱ्यांच्या वेतनातील रक्कम बाजारात विविध कंपन्यांमध्ये त्यातून कर्मचाऱ्यांना पेन्शन देण्याचे धोरण आहे. मात्र मागील सोळा वर्षातील या डीसीपीएस एनपीएस योजनेचे स्वरूप बघता ही योजना फसवी असून त्यातून कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन प्रमाणे निवृत्ती वेतन मिळताना दिसत नाही, ज्यामुळे मागील सोळा वर्षात मयत किंवा सेवानिवृत्त झालेले असंख्य कर्मचारी व त्यांचे परिवार कोणत्याही पेन्शन पासून वंचित असून त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. शासनाच्या सेवेसाठी आपले पूर्ण आयुष्य अर्पण करणाऱ्या कर्मचाऱ्यांवर अशी वेळ येणे निंदनीय आहे. त्यामुळे एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी व नंतर नियुक्त कर्मचाऱ्यांना जुन्या पेन्शन योजनेचे लाभ पूर्ववत लागू करावे अशी मागणी महाराष्ट्रातील सर्व संघटना मागील पंधरा वर्षापासून विविध आंदोलने करून करीत आहे. मात्र शासनाने आश्वासने देऊन वेळोवेळी कर्मचाऱ्यांची फक्त फसवणूकच केली आहे. त्यामुळे शासनाविषयी कर्मचाऱ्यांमध्ये प्रचंड असंतोष निर्माण झाला आहे. शासनाच्या या अन्यायी धोरणाविरुद्ध आता महाराष्ट्रातील सर्व शासकीय, निमशासकीय कर्मचारी, शिक्षक, प्राध्यापक, तलाठी, ग्रामसेवक, लिपिक वर्गीय, चतुर्थ श्रेणी तथा अन्य संवर्गीय पदाच्या कर्मचारी संघटना एकत्र आल्या असून जुनी पेन्शन संघर्ष समन्वय समिती या नावाने समन्वयाची व एकतेचे वज्रमूठ बांधली आहे. सर्व कर्मचाऱ्यांना पूर्ववत जुनी पेन्शन लागू व्हावी यासाठी त्रिस्तरीय व्यापक लढा उभारण्याचे निश्चित केले आहे.
दिनांक बावीस नोव्हेंबर दोन हजार एकवीसपासून महाराष्ट्रभर आझाद मैदान मुंबई येथून जुनी पेन्शन संघर्ष पेन्शन यात्रेचा शुभारंभ झाला आणि पाच डिसेंबर दोन हजार एकवीस रविवार दिवशी आपल्या अमरावतीला ही पेन्शन संघर्ष यात्रा येणार आहे. या पेन्शन संघर्ष यात्रेचं पेन्शन भव्य पेन्शन सभेमध्ये सांस्कृतिक भवन अमरावती येथे मोठा कार्यक्रम आपण ठेवलेला आहे. हे सर्व यासाठी चालू आहे की एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर जे कर्मचारी आणि अधिकारी शासकीय सेवेत लागलेले आहेत त्या सर्व कर्मचाऱ्यांना व अधिकाऱ्यांना एकोणीसशे ब्याऐंशी व चौऱ्याऐंशीची जुनी पेन्शन योजना लागावी यासाठी हे एक प्रकारचं पूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन चालू आहे. आपल्या माध्यमातून मी सरकारला विनंती करतो की लवकरात लवकर आमच्या सर्व कर्मचाऱ्यांना आणि अधिकाऱ्यांना जुनी पेन्शन लावावी, अन्यथा यापेक्षासुद्धा तीव्र आंदोलन यापुढे करण्यात येईल याची दखलसुद्धा शासनाने घ्यावी अशी विनंती मी आपणाद्वारे सरकारला करेन.
प्रदीप इंगोले, विदर्भ न्यूज, अमरावती.